चतुर सून. एका गावामध्ये माधव नावाचा श्रीमंत शेठ राहत होता. त्याला एक मुलगा होता. तो व्यापारी होता. व्यापार करण्यासाठी परदेशात गेला होता. माधवची सून एके दिवशी पाणी भरण्यासाठी विहिरीवर गेली. माधवच्या सुनेला विहिरीवर आल्यावर हातपाय धुण्याची सवय होती. तिने विहिरीमधून पाणी काढलं आणि हंडा भरून बाजूला ठेवला आणि हातपाय धुवत होती. तेवढ्यात कुठून तरी चार प्रवासी तेथे आले. एक प्रवासी म्हणाला, ताई, मला खूप तहान लागली आहे. तुम्ही पाणी देऊ शकता का? माधवच्या सुनेला पाणी प्यायला देताना जरा संकोच वाटू लागला, कारण त्यावेळी तिने कमी कपडे घातले होते. तिच्याकडे पाणी पिण्यासाठी तांब्या आणि पेलाही नव्हता. त्यामुळे ती त्यांना पिण्यासाठी पाणी देऊ शकत नव्हती. माधवची सून त्या प्रवाशाला म्हणाली, तुम्ही कोण आहात? प्रवासी म्हणाला, मी एक प्रवासी आहे. तेव्हा माधवची सून म्हणाली, या जगात फक्त दोनच प्रवासी आहेत. तुम्ही त्या दोघांमधला कोण आहात? जर तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं तर मी तुम्हाला पिण्यासाठी पाणी देऊ शकते, नाहीतर मी पाणी देऊ शकत नाही. बिचारा प्रवासी तिच्या प्रश्नाचं काहीच उत्तर देऊ शकला नाही. तेव्हा दुसरा प्रवासी पाणी देण्यासाठी विनंती करू लागला. माधवची सून दुसऱ्या प्रवाशाला म्हणाली, तुम्ही सांगा, तुम्ही कोण आहात? दुसरा प्रवासी पटकन म्हणाला, मी एक गरीब माणूस आहे. तेव्हा माधवची सून म्हणाली, या जगात फक्त दोनच गरीब असतात. तुम्ही त्यामधले कोण आहात? प्रश्न ऐकून दुसरा प्रवासी आश्चर्यचकितच झाला. त्याला काहीच उत्तर देता आलं नाही. तो गप्प बसला. तिसरा प्रवासी म्हणाला, मला खूप तहान लागली आहे, कृपा करून पिण्यासाठी पाणी द्या. तेव्हा माधवच्या सुनेने विचारलं, आता तुम्ही कोण आहात? तिसरा प्रवासी म्हणाला, मला लिहिता वाचता येत नाही. मी एक अशिक्षित अडाणी आहे. हे ऐकून माधवची सून म्हणाली, या जगामध्ये दोनच अशिक्षित आहेत, त्यामध्ये तुम्ही कोण आहात? तिसरा प्रवासीही काहीच उत्तर देऊ शकला नाही. शेवटी चौथा प्रवासी पुढे आला आणि म्हणाला, कृपा करून तुम्ही पाणी द्या. एखाद्याला पाणी पाजणं खूपच पुण्याचं काम असतं. माधवची सून खूपच हुशार आणि चतुर होती. ती चौथ्या प्रवाशाला म्हणाली, तुम्ही कोण आहात? चौथा प्रवासी म्हणाला, मी सर्वात मोठा मूर्ख आहे. तेव्हा माधवची सून म्हणाली, या जगात फक्त दोनच मूर्ख आहेत, मग तुम्ही कोण आहात? तो बिचारा पण तिच्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकला नाही. चौघेही पाणी न पिताच तेथून जाऊ लागली. तेव्हा माधवची सून म्हणाली, इथून थोड्या अंतरावर माझं घर आहे. कृपा करून माझ्या घरी चला, मी तुम्हाला पाणी देते. चौघेही वाटसरू त्या घराच्या दिशेने निघाले. माधवच्या सुनेने पाण्याचा हंडा उचलला आणि जवळच्या रस्त्याने आपल्या घरी गेली.
तिने हंडा ठेवून व्यवस्थित आवरले. एवढ्यातच ते चारही प्रवासी घरी आले. सुनेने त्या सर्वांना गूळ आणि पाणी दिले. पाणी पिल्यानंतर ते चारही प्रवासी आपल्या प्रवासाला निघाले. माधव हे सगळं बघत होता. त्याला आता खूपच दुःख झालं. माधव विचार करू लागला, माझा मुलगा व्यापार करण्यासाठी परदेशी गेला आहे आणि माझी सून त्याच्या गैरहजेरीमध्ये अनोळखी पुरुषांना घरी बोलावत आहे, त्यांच्यासोबत हसत बोलत आहे. तिला तर माझी पर्वासुद्धा नाही. हे सगळं पाहून मी गप्प राहिलो तर सुनेची हिंमत अजून वाढेल. माझ्यासमोर सुनेला अनोळखी पुरुषांबरोबर बोलताना लाज वाटत नाही, मग माझ्या पाठीमागे काय करत असेल? आणि तसंही कोणताही आजार हा आपोआप बरा होत नाही, त्यासाठी वैद्यांजवळ जावंच लागतं. आता यावर राजाच काहीतरी उपाय काढतील असा विचार करून माधव सरळ राजाकडे गेला आणि आपली समस्या त्याने राजाला सांगितली. माधवचं बोलणं ऐकून राजाने त्याचवेळी सुनेला घेऊन येण्यासाठी शिपायांना बोलावलं आणि म्हणाले, लवकरात लवकर माधवच्या सुनेला राज्यसभेमध्ये उपस्थित करा. आता राजाच्या शिपायांना आपल्या घरी आलेलं पाहून त्या माधवची बायको आपल्या सुनेला म्हणाली, काय झालं सुनबाई, तुझं कोणाबरोबर भांडण झालं होतं का? त्याने राजाजवळ तुझी तक्रार केली नाही ना? राजाने तुला घेऊन जाण्यासाठी शिपायांना का पाठवलं आहे? तेव्हा माधवची सून म्हणाली, नाही आई, माझं कुणाबरोबरही भांडण झालं नाही, तुम्ही काळजी करू नका. सासूबाईंची काळजी दूर करून ती शिपायांना म्हणाली, तुम्ही पहिल्यांदा तुमच्या राजाला हे विचारून या की त्यांनी मला कोणत्या नात्याने बोलावलं आहे, बहीण, मुलगी का सुनेच्या नात्याने? कोणत्या नात्याने मी त्यांच्या राज्यसभेमध्ये जाऊ? सुनेचे बोलणे ऐकून शिपाई परत गेले आणि राजाला सर्व हकीकत सांगितली. राजाने पटकन आदेश दिला, पालखी घेऊन जा आणि सांगा तिला सुनेच्या नात्याने बोलावलं आहे. शिपाई राजाच्या आज्ञेनुसार जाऊन माधवच्या सुनेला म्हणाले, राजाने तुम्हाला सुनेच्या नात्याने येण्यासाठी पालखी पाठवली आहे. माधवची सून त्याचवेळी पालखीमध्ये बसून राज्यसभेमध्ये गेली. राजाने माधवच्या सुनेला विचारलं, तू दुसऱ्या पुरुषांना घरी का बोलावतेस? तुझा पतीही घरी नाही. माधवची सून म्हणाली, महाराज, मी तर फक्त कर्तव्याचं पालन केलं. तहानलेल्या वाटसरूला पाणी पाजणं अपराध नाही. हे प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे. जेव्हा मी विहिरीवर पाणी भरण्यासाठी गेली होती तेव्हा माझ्या शरीरावर जी कापडं होती त्या कपड्यांमध्ये अनोळखी व्यक्तीसमोर उपस्थित होणं अनुरूप नव्हतं. त्यामुळे त्या वाटसरूंना विहिरीवर पाणी मी दिलं नाही.
त्यांना खूपच तहान लागली होती आणि मला त्यांना पाणी द्यायचं होतं. म्हणून मी त्यांना खूपच कठीण प्रश्न विचारले आणि तेव्हा ते माझ्या प्रश्नांचं उत्तर देऊ शकले नाही. तेव्हा मी त्यांना घरी बोलावलं. घरी येऊन त्यांना पाणी देणं उचित होतं. राजाला माधवच्या सुनेचं बोलणं योग्य वाटलं. राजाला त्या प्रश्नांबद्दल जाणून घेण्याची आता खूपच उत्सुकता होती, जे माधवच्या सुनेने त्या चार प्रवाशांना विचारले होते. राजा माधवच्या सुनेला म्हणाले, मलाही ते प्रश्न ऐकायचे आहेत ज्यांची उत्तरं ते चारही प्रवासी देऊ शकले नाहीत. माधवच्या सुनेने चारही प्रश्न राजाला सांगितले. सुनेचे प्रश्न ऐकून राजा आणि राजसभेतील सगळे मंत्री चकित झाले. मग राजा माधवच्या सुनेला म्हणाला, तू स्वतः या प्रश्नांची उत्तरे दे. या प्रश्नांची उत्तरे तुझ्याकडून जाणून घ्यायची आहेत. माधवची सून म्हणाली, पहिल्या प्रश्नाचे उत्तर आहे, या जगात फक्त दोनच प्रवासी आहेत, सूर्य आणि चंद्र. दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर आहे, सून आणि गाय. या पृथ्वीवर फक्त दोनच सर्वात गरीब आहेत. महाराज, आता तिसऱ्या प्रश्नाचे उत्तर ऐकवते. प्रत्येक माणसाबरोबर नेहमी अशिक्षित आणि अडाणीसारखे जे नेहमी चालतो तो म्हणजे पाणी आणि भोजन. चौथा व्यक्ती म्हणाला होता की तो मूर्ख आहे आणि जेव्हा मी त्याला विचारलं, या जगात दोनच मूर्ख असतात, तू त्यामधला कोणता मूर्ख आहेस, तेव्हा तो उत्तर देऊ शकला नाही. एवढं बोलून माधवची सून गप्प झाली. राजा आश्चर्यचकित होऊन म्हणाला, तुझ्या मतानुसार या जगात फक्त दोनच मूर्ख आहेत? ती म्हणाली, हो. महाराज, यावेळी या क्षणाला माझ्या मतानुसार फक्त दोनच मूर्ख आहेत. राजा म्हणाला, पटकन सांग, ते दोन मूर्ख कोण आहेत? यावर माधवची सून म्हणाली, महाराज, माझ्या प्राणाला धोका नसेल तर मी याचे उत्तर देऊ शकते. राजाला मूर्ख कोण आहे हे जाणून घेण्याची आता खूपच उत्सुकता होती. तो म्हणाला, तू निसंकोच होऊन सांग, मी तुला वचन देतो, तुला कोणतीही शिक्षा दिली जाणार नाही. मग माधवची सून म्हणाली, महाराज, माझ्यासमोर यावेळी फक्त दोन मूर्ख आहेत. मग आपल्या सासऱ्यांकडे पाहून हात जोडून म्हणाली, पहिले मूर्ख तर माझे सासरे आहेत. सत्य माहिती करून न घेता आपल्या सुनेची तक्रार राजदरबारात केली. जर शंकाच होती तर सगळ्यात अगोदर मला विचारायला हवं होतं. मी स्वतः त्यांना सगळी हकीकत सांगितली असती. अशा प्रकारे सुनेचा अपमान झाला नसता. माधवला आपल्या चुकीची आता जाणीव झाली होती. त्याने आपल्या सुनेची माफी मागितली. एवढं बोलून माधवची सून शांत उभी राहिली. मग राजा म्हणाला, दुसरा मूर्ख कोण आहे? माधवची सून म्हणाली, दुसरा मूर्ख या राज्याचा राजा आहे.
ज्याने आपल्या सुनेच्या मानमर्यादेचा जरासुद्धा विचार केला नाही. विचार न करता सुनेला राजसभेमध्ये बोलावलं. माधवच्या सुनेचे बोलणे ऐकून राजा रागाने लाल झाला, परंतु त्याला सगळी गोष्ट समजली होती. लक्षात आल्यानंतर राजाने माधवच्या सुनेचे समजूतदार आणि चतुराईचे कौतुक केले. तिला पुरस्कार देऊन सन्मानाने परत घरी पाठवले. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.